विविध भारती पुणे ठळक बातम्या महाराष्ट्र शासनाचा जनसुरक्षा कायदा चांगला असून या कायद्यामुळे कुणावरही अन्याय होणार नाही असं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं ते काल कोल्हापूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते प्णे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळीत आज सकाळी सहा वाजेपर्यंत बावीस पूर्णांक एकोणचाळीस टीएमसी अर्थात सत्याहत्तर टक्के इतका पाणीसाठा झाला आहे गेल्या वर्षी आज दिवशी हा साठा एकोणचाळीस टक्के इतका होता खडकवासला धरणातून आतापर्यंत पाच पूर्णांक त्रा टीएमसी पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याची माहिती पाटबंधारा विभागातर्फे आहे बालगंधर्वांनी एका उंचीवर नेऊन ठेवलेली संगीत रंगभूमीची संस्कृती प्रवाही ठेवण्याची आणि पुढे नेण्याची जबाबदारी नवीन पिढीची आहे असं मत माजी केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी व्यक्त केलं बालगंधर्व संगीत रसिक मंडळातर्फे यंदाचा बालगंधर्व गुणगौरव पुरस्कार प्रसिद्ध गायिका मंजुषा कुलकर्णी पाटील यांना तर कोहिनूर गंधर्व पुरस्कार प्रसिद्ध गायक पंडित कैवल्यकुमार कुमार गुरव यांना काल प्रदान करण्यात आला त्यावेळी प्रभू बोलत अकरा हजार रुपये असं बालगंधर्व गुणगौरव पुरस्काराचं तर एक्कावन्न हजार रुपये असं कोहिनूर गंधर्व पुरस्काराचं स्वरूप आहे यावेळी इतर विविध पुरस्कारांचंही वितरण करण्यात आलं यावेळी खासदार मेधा कुलकर्णी पंडित उल्हास कशाळकर कोहिनूर उद्योग समूहाचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल बालगंधर्व संगीत रसिक मंडळाचे अध्यक्ष सुरेश साखवळकर आदी मान्यवर उपस्थित होते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विकास सावंत यांचं काल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी इथं अल्पशा आजारानं निधन झालं बासष्ट वर्षांचे होते, त्यांनी जिल्हा बँक संचालक शिखर बँक संचालक पतपेढी तसंच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अशी अनेक पदं भूषवली होती महाराष्ट्र टेबल टेनिस संघटनेच्या मान्यतेने मुंबईत प्रौढांची पहिली राज्य मानांकन स्पर्धा सुरू आहे स्पर्धेत पंधरा वर्षाखालील गटात पुण्याच्या मोहिल ठाकूर यांनी चमकदार विजय मिळवला पुरुषांच्या एकेरीमध्ये पुण्याच्या रजत तोरसकर यांनाही पहिल्याच फेरीत पराभव पत्करावा लागला या होत्या आता पण ठळक बातम्या यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी